महापालिकेच्या बनावट मंजुरीच्या आधारे महारेरा प्राधिकरणाची परवानगी मिळवून बांधण्यात आलेल्या कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील अठ्ठावन्न बेकायदा इमारतीवरील निष्कासन आणि तोडकाम कारवाईला उच्च न्यायालयाने शुक्रवारी पुढील सुनावणीपर्यंत अंतरिम स्थगिती दिली. तसेच इमारतीचे बांधकाम नियमितीकरण करण्याच्या मागणीसाठी ज्या इमारतींनी अद्याप अर्ज केलेले नाहीत त्यांना आठवडाभरात महापालिकेकडे कायद्यानुसार याबाबत अर्ज करता येईल, असेही न्यायालयाने आदेश देताना स्पष्ट केल्याने या इमारतीतील रहिवाशांना कारवाईपासून तूर्तास दिलासा मिळाला आहे. बांधकाम नियमितीकरणासाठी केलेल्या प्रलंबित अर्जावर महापालिकेने तातडीने सुनावणी घेऊन निर्णय द्यावा, असेही मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले. त्याचवेळी कोणत्या इमारतीचे बांधकाम कायदेशीर चौकटीत नियमित केले जाऊ शकते किंवा केले जाऊ शकत नाही याचा सविस्तर तपशील तीन फेब्रुवारी रोजी सादर करण्याचेही आदेश खंडपीठाने महापालिकेला दिले आहेत. या अठ्ठावन्न बेकायदा इमारतीवर तीन महिन्यात निष्कासन आणि पाडकाम करण्याचे आदेश न्यायालयाने वास्तुविशारद संदीप पाटील यांनी केलेल्या जनहित याचिकेवर आदेश देताना दिले होते. त्यानंतर महापालिकेने या इमारतींना निष्कासन आणि पाडकामासंदर्भात नोटीस बजावली होती. महापालिकेच्या या कारवाई विरोधात गेल्या महिन्यात चार सोसायट्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तसेच प्रकल्पांना रेरा परवानगी मिळाल्याची नोंदणी झाल्यानेच आपण घर खरेदी केल्याचा दावा केला होता. तसेच या सगळ्यात आपल्यावर अन्याय होत असून कारवाईपासून दिलासा देण्याची मागणी या सोसायट्यांनी केली होती. इमारतीच्या बांधकाम नियमितीकरणासाठी महापालिकेकडे अर्ज केला असून तो प्रलंबित असल्याचेही सोसायट्यांतर्फे न्यायालयाला सांगण्यात आले होते. न्यायालयाने या सगळ्याची गंभीर दखल घेऊन बेकायदा मात्र बांधकाम नियमितीकरणासाठीचे अर्ज प्रलंबित असलेल्या इमारतीवर तीन फेब्रुवारीपर्यंत तोडकाम कारवाई न करण्याचे आदेश दिले. त्याचवेळी कायद्याच्या चौकटीत बसणारी बांधकामेच नियमित करावी असे आदेश महापालिकेला देताना हा दिलासा कारवाईविरोधात न्यायालयात धाव घेतलेल्या याचिकाकर्त्यांपुरताच हा दिलासा मर्यादित असल्याचेही न्यायालयाने स्पष्ट केले होते. न्यायालयाच्या या आदेशाचा आधार घेऊन शुक्रवारी आणखी बारा बेकायदा इमारतीतील रहिवाशांनी उच्च न्यायालयात धाव घेतली व सारखाच दिलासा देण्याची मागणी केली. आपणही इमारतीचे बांधकाम नियमितीकरणासाठी महापालिकेकडे अर्ज केल्याचे आणि तो प्रलंबित असल्याचे या सोसायट्यांच्या वतीने न्यायालयाला सांगण्यात आले. तसेच निष्कासन आणि पाडकाम कारवाईपासून दिलासा देण्याची मागणी करण्यात आली. यावर आपल्या आधीच्या आदेशाचा आधार घेऊन उर्वरित बेकायदा इमारतींपैकी बारा सोसायट्यांनी कारवाईविरोधात धाव घेऊन सारखाच दिलासा देण्याची मागणी केली आहे.
यापुढे आणखी काही सोसायट्या सारखाच दिलासा मागण्यासाठी न्यायालयात येतील. कायदा हा त्यांचे पालन करणाऱ्यांच्या संरक्षणासाठी असून उल्लंघन करणाऱ्यांचा नाही. त्यामुळे बेकायदा बांधकामावरील कारवाईविरोधात रहिवासी असो न्यायालयात येऊ लागले आहेत, तर महापालिका कारवाई कशी करावी असा प्रश्न खंडपीठाने उपस्थित केला आहे. त्यावर रहिवाशांची विकासकांनी फसवणूक केली आहे, दोष नसताना त्यांना विकासकांच्या कृत्याचा फटका बसणार आहे, असे सोसायट्यांच्या वतीने न्यायालयाला सांगण्यात आले. न्यायालयाने त्यानंतर या बारा सोसायट्यांनाही निष्कासन व पाडकाम कारवाईपासून तीन फेब्रुवारीपर्यंत दिलासा दिला. त्याचप्रमाणे बांधकाम नियमितीकरणासाठी अद्याप अर्ज न केलेल्या उर्वरित सोसायट्याही आठवड्याच्या आत त्यासाठी अर्ज करू शकतात व त्यांनाही तीन फेब्रुवारीपर्यंत कारवाईपासून दिलासा असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले आहे.